Maharashtra राज्याचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी हे अमरावती येथील श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वसतिगृहाचा लोकार्पण सोहळा करण्यास येणार आहे व कार्यक्रम आटोपल्यावर यवतमाळ दौऱ्यावर जाणार आहेत. मात्र अमरावती यवतमाळ या रस्त्याची खड्ड्यांमुळे दयनीय अवस्था असल्याने राज्यपाल येण्याआधीच अमरावती येथील बांधकाम विभाग कुंभकर्णी झोपेतून जागे झाल्याचे दिसून येत आहे. अमरावती यवतमाळ हा महामार्ग मुख्य वाहतुकीत असून मोठ्या प्रमाणात या रस्त्यांवर वाहनाची वर्दळ सुरू असते. खड्ड्यांमुळे कित्येक अपघातही या रस्त्यावर झाल्याने अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे गेल्या काही वर्षापासून नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षांनी तथा विविध संघटनांनी रस्ता दुरुस्तीसाठी कित्येक निवेदने तसेच आंदोलने केली, पण त्यांच्या हातात कुठलेच यश मिळाले नाही. परंतु आता तर चक्क कुठलेच काम न करता गेल्या दोन दिवसापासून रात्री उशिरापर्यंत रस्त्याच्या एकाच बाजूची डागडुजी सुरू आहे. जर नुसते राज्यपालांच्या एका दौऱ्याने डागडुजी होत असेल तर संपूर्ण महाराष्ट्रातील रस्त्यांची त्यांनी पाहणी करावी व संबंधितांवर कडक कारवाई करावी अशी मागणी आता स्थानिकांकडून होत आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.